Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राष्ट्रीय तालीम संघ पुणेचे सदस्य, खडकवासला भाजपा विधानसभा उपाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते पैलवान युवराज जाधव यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून माऊली अनाथाश्रम येथे लहान मुलांसाठी छावा चित्रपटाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनाथाश्रमास अन्नधान्य तसेच इतर साहित्य भेट देण्यात आले. पैलवान जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दूरध्वनीद्वारे त्यांना शुभेच्छा दिल्या. यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त त्यांचे स्नेही माजी नगरसेवक सचिन भाऊ दोडके, विलास कथुरे सर, युवा नेते सुमित भाऊ बेनकर, दिलीपदादा गायकवाड, सुमित अप्पा घुले, बाळासाहेब जाधव, संजय बाबू दोडके यांच्यासह इलांझा क्रिकेट क्लब आणि मित्रपरिवारचे सदस्य उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा देत भावी वाटचालीसाठीही शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना पैलवान युवराज जाधव यांनी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. जनतेच्या आशीर्वादाच्या बळावर पुणे महानगरपालिका निवडणूक लढवण्याचा त्यांनी मानस व्यक्त केला. वडगाव बुद्रुक येथे उत्साहामध्ये हा वाढदिवस साजरा करण्यात आला.
सॉरी, थोडंसं म्हणजे बाहेरून गेल्यामुळे थोडंसं वेळ उशिरा लक्षात आलं. पण दादा, तुम्ही पण सगळ्यात महत्वाचे माझे चाणक्य असणार आहे, कारण तुम्ही रोज मला अण्णांना भेटून अण्णांना तुम्ही तगादा लावणार आहे की युवराजला नगरसेवक करायचे. तसेच ही 50% जबाबदारी ही तुमची, त्यामुळं बाकी 50% ही आपली जी लोक आहेत ती सगळे पूर्ण करतील हे मला आशा आहे. आणि नक्कीच की आपण तर होणार, हे पण तेवढंच खरं आहे. धन्यवाद. सर्वजण उपस्थित राहिला आणि सर्वजण माझ्यावर असंच प्रेम करत राहा, कारण तुम्ही जर आले तर मला 10 हत्तीचं बळ मिळतं. लोकांमुळे 10 हत्तीचं बळ मिळतं आणि एवढे आले तर मग काय सांगायचंच नाही. कारण तुम्ही जर पाठीशी असाल, आपल्या सोसायटीमध्ये सगळे काही आहेत. मागं मी सांगितलं होतं, डॉक्टर आहेत, इंजिनियर सगळे आहेत. आता पोलीस अधिकारी पण आलेले आहेत. आता फक्त एका नगरसेवकाची कमी आहे. ती माझ्या मार्फत नक्कीच तुम्ही पूर्ण करता ही मला अपेक्षा आहे. आणि मला असंच म्हणजे समाजासाठी काम करायचंय, मनापासून करायचंय आणि मी ते करत राहणार. सगळ्यात महत्वाचं, आमचे जे गुरुवर आहेत, आज विलास कोतुरे सर असतील, संदीप बापू सर असेल, आज म्हणजे एवढं मोठं ऊर भरून आलं ना, आज मला अनपेक्षित होतं की आज आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु मुरलीधर अण्णा मोहोळ आज केंद्रीय मंत्री आहेत. मला वाटलं त्यांच्या लक्षात नसेल आज माझा वाढदिवस आहे, पण त्यांनी आवर्जून एवढं मला फोन करून आहे ना, म्हणजे खरंच की तळागाळातला जर एक पैलवान असतो तर तो एवढा मोठ्या उंचीवर गेला, पण तो खरंच तळागाळातल्या माणसांना विसरणार नाही ह्याची मला खात्री आहे. तसंच तुम्ही मला आहे ना, म्हणजे मला जे अपेक्षित आहे ते तुम्ही तुमच्या सहकार्याने मिळवून द्या. मी पण आपल्याला असंच कधीच विसरणार नाही. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.